ती पालखी पकडली, सिद्धी जोहरच्या पुढे नेऊन उभी केली. सगळ्यांना वाटू लागलं, शिवाजी राजा, शिवाजी राजा भाग कर कहा जा रहा था, शिवाजी राजा को लाया हमने पकड के, शिवाजी राजा, शिवाजी राजा, शिवाजी राजा. पण खरोखर राजे होते का? कोण होता मग? शिवा काशीद. पण त्याच वेळी गर्दीतल्या दोन संशयी नजरा त्या मावळ्याच्या अंगावरती पडल्या. हुजूर, हुजूर, ये शिवा नहीं हुजूर, मैंने देखा था शिवा को. मेरे अब्बाजान के वक्त कृष्णा जी के शमशेर का वार शिवा के माथे पर हुआ था, लेकिन इसके तो नहीं है हुजूर, ये शिवा नहीं, हरगिज शिवा नहीं, मैंने देखा था शिवा को. सिद्धी जोहरच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. बोल, तू शिवा ही आहे ना? तरी पण हा शिरमावळा सांगायला तयार नाही. हा, मैं हूँ शिवाजी राजा. अरे बोल, सच बता, वरना तेरी जबान काटी जाएगी. बोल, शिवा ही आहे ना तू? हा मावळा सांगायला तयार नाही. बोल, सच बता. आणि हा मावळा सांगतोय, अरे भेकडांच्या औलादींनो, मी जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना, तरी मरताना शिवाजी राज म्हणून मरतोय, मरताना शिवाजी राज म्हणून. आणि हे असलं भाग्याचं मरण हजार वेळा झेला या यो शिवा काशीद तयार आहे. शिवा काशीदांना पकडला आणि शिवा काशीदांचा शिरच्छेद केला. पण हा जो अर्धा तास शिवा काशीदांनी रोखून धरला होता ना, या अर्ध्या तासात तुमचा माझा मायबाप सिद्धी जोहरच्या फौजेच्या पार पल्याड निघून गेले होते. गजापूरच्या घोडखिंडीत तेरा चौदा तास झालं सतत धावत धावत जाऊन ही माणसं पोहोचली. कितीतरी तास झालं यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा घोट नाही. धावत जातात, धावत जातात, धावत जातात, धावत जातात. आणि आता घोड्यांच्या टापांचे आवाज यायला लागले. घोडे आले, आता काय करायचं? शत्रू आला आणि आता काय करायचं? बाजी प्रभू देशपांडे म्हणतात, राजे, राजे, तुम्ही विशाळगड गाठा, आम्ही मुघली सैन्याला इथंच रोखून धरतो. नाही बाजी, अशा ऐन संकट समय आम्ही पळून जावं? नाही राजा, विशाळगडावर पोहोचल्याबरोबर इशाऱ्याची तोफ डागा. जोवर त्या तोफेचा आवाज माझ्या कानी पडत नाही, तोवर हा बाजी प्रभू एक काही गनिमाला ही खिंड पार करू देत नाही. निघा राजा, निघा. नाही बाजी, राजा नाही म्हणणं कसा राजा? राजा लाख मेले तरी चालतील राजा, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. निघा राजा, निघा. आणि महाराज कठोर अंतःकरणानं धावत सुटले, धावत सुटले, धावत सुटले. आता बाजी प्रभू देशपांडे, त्यांचे तीनशे सहकारी आणि समोरून तीन हजार सेना. धुरळा उठला. चलो मराठो का खात्मा करते असं म्हणत तिकडून पहिली तुकडी आली. पहिली तुकडी बाजी प्रभूंनी त्यांच्या तीनशे मावळ्यांनी फक्त दगडांनीच मागं सारली. कोणाच्या नाकावर, कोणाच्या कानावर, कोणाच्या हातावर, कोणाच्या पायावर दगडांचा मारा झाला. उसाच्या कांड्यासारखी कडकड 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 शत्रूची हाडं मोडू लागली. पहिली तुकडी दगडांनीच पुन्हा तिकडून दुसरी तुकडी. इकडं मात्र थकलेले. अहो, रात्र चालून पाय दुखतात, सांधे दुखतात. असे मावळे पुन्हा शत्रूवर तुटून पडले. हर हर महादेव उमाग त्या गजापूरच्या घोडखिंडीमध्ये घुमला. आदिलशाहच्या तलवारीला मराठ्यांच्या तलवारी भिडल्या. स्वतः बाजी प्रभू देशपांडे दोन हातामध्ये दोन दांडपट्टे घेऊन लढायला तयार झाले. शेंडीची गाठ बांधली आणि सब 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 कापाकाप सुरू झाली. न भूतो न भविष्यती असा रणसंग्राम सुरू झाला. त्या ठिकाणी असलेले झरे रक्तानं लाल लाल होऊन वाहायला लागले. बाजी प्रभूंच्या पुढाला तो गणिम सप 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 कापला जातोय.